नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. नांदुरा शहरामध्ये राजकीय स्वार्थाची शिकार राहुल प्रकाश चंद गोठी यांची शांत हत्या. आज आपण एका कटू सत्याकडे डोळसपणे पाहायला हवं. एक प्रामाणिक, लोकाभिमुख, मेहनती नगरसेवक असलेले राहुल गोठी हे राजकीय हेतूंनी बळी पडले. राहुल गोठी हे नाव म्हणजे संघर्ष, समाजकार्य आणि लोकसेवेचा आवाज. त्यांनी नगरसेवक म्हणून कार्य करताना जनतेसाठी झटणं, सर्वसामान्यांचे प्रश्न घेऊन प्रशासनाच्या दारात उभं राहणं आणि कोणत्याही परिस्थितीत तडजोड न करणं ही त्यांची ओळख होती. पण दुर्दैवाने हीच पारदर्शकता आणि लोकप्रियता काही स्वार्थी लोकांना सहन झाली नाही. त्यांच्यावर प्राणघातक हल्ला व खोटे आरोपांचे जाळं पसरवून राजकीय कटकारस्थानांनी त्यांची प्रतिमा मलिन करण्यात आली. लोकांनी निवडून दिलेल्या नेत्याला गप्प करण्यासाठी जे काही करण्यात आलं, ते म्हणजे एका कार्यकर्त्याच्या जीवनकार्याची राजकीय हत्याच. ही घटना केवळ राहुल गोठी यांच्यावरचा अन्याय नाही, तर लोकशाहीवरचाही घाला आहे. जर एक प्रामाणिक लोकप्रतिनिधी सुरक्षित नाही, तर उद्याच्या कार्यकर्त्यांनी निष्ठेने काम करावं कसं? राहुल गोठी यांना न्याय मिळावा आणि अशा प्रकारच्या कारस्थानांना वाचा फोडण्यासाठी आपण सर्वांनी आवाज उठवणं गरजेचं आहे. ही लढाई केवळ एका माणसासाठी नाही, तर संपूर्ण समाजासाठी आहे.